नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तर आता मौर्या सरांना सत्यावर डाऊट आलेला असतो, कारण आता मौर्या सर म्हणतात की यांनी नाही किडनॅप केलं तर मग कोणी केलं, कारण सत्यालाही कधीच म्हणजे दोन दिवस झाले मी पाहिलंच नाही आणि सत्या जर कधी मंजू किडनॅप झाली असती तर सत्य सत्या लगेच आपल्याकडे धावून आला असता आणि ओरडला असता, पण मग सत्याचा अजून काही ठाव ठिकाणच नाही, मला सत्याच्या घरी जावं लागेल. तेव्हा आता म्हणजे तो मनातल्या मनात बोलत असतो. तेव्हा आता म मौर्या सर ते मम्मी साहेबांना म्हणतात मला अजून एकावर संशय आहे. तेव्हा आता मम्मी साहेब म्हणतात कोणावर? तेव्हा आता मौर्या सर म्हणतात तुमच्या सुपुत्रावर, सत्यजितराव सुर्वे यांच्यावर तो संशय आहे. तेव्हा आता मौर्या सर म्हणतात मला तिथे जावंच लागेल, जाऊन बघावंच लागेल नेमकं काय, कुठे आहे तुमचा मुलगा, काय घरी जाऊन बघावंच लागेल. तेव्हा आता मौर्या सर तिथून पोलीस स्टेशनमध्ये निघतात आणि म्हणतात भारती मॅडम चला तुम्ही दोन तीन जणं चला माझ्यासोबत, गाडी काढा, आपल्याला जायचं आहे यांच्या घरी, सत्याच्या घरी. तेव्हा आता ते सगळे जातात. तर पप्पा आता इथे बसलेले असतात, विचार करत असतात. तेवढ्यात आता सवी येते आणि म्हणते प पप्पा जेवण करून घ्या ना. तेव्हा आता पप्पा म्हणतात नाही मला नाही जेवण करायचं, मला भूकच नाही आहे. तेव्हा आता मौर्या सर येतात आणि म्हणतात काय चाललं आहे पप्पा, काय चाललं आहे काय नाही, सत्य कुठे? तेव्हा आता ते म्हणतात सत्य ना झोपला, तो थकून आला त्याच्यामुळे झोपलेला आहे. तेव्हा आता मौर्या सर म्हणतात एवढ्या लवकर झोपलासुद्धा? तेव्हा आता पप्पा म्हणतात हां ते इलेक्शनची गडबड वगैरे त्याच्यामुळे तो ना जरा थकून झोपून राहिलेला आहे. तेव्हा आता मौर्या सर म्हणतात मला त्याला बोलायचं आहे. तेव्हा आता पप्पा म्हणतात अहो त्यांना उठ त्याला उठवू नका हो, तो खरंच झोपलेला आहे, त्याची झोप मोड होईल. तेव्हा आता मौर्या सर म्हणतात की इथे आमच्या कॉन्स्टेबलचा प्रश्न आहे, आमची व- वाघमारे मॅडम इथे हरवलेल्या आहे आणि त्याला झोपायची पडलेली आहे, तुम्हाला ज- तो झोपलेला आहे हे चालतं आहे. तेव्हा आता मौर्या सर म्हणतात मीच उठवतो त्यांना, आता मीच उठ जातो आणि उठवतो. तेव्हा आता इकडे सवीने फोन लावलेला असतो सत्याला की सत्या दादा आपल्या घरी मौर्या सर आलेले आहे आणि ते तुला भेटायला घरी आलेले आहे, ते तुझ्या रूममध्येच घुसत आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो थांब ठीक आहे मी येतो लगेच. तेवढंच आता मौर्या सर त्याच्या घरात घुसणारच, तेवढंच आता सत्या समोर येतो आणि म्हणतो काय झालं मौर्या सर, काही झालं का? तेवढ्यात आता पप्पालाही थोडीशी शांतता भेटते की आला बाबा सत्या, नाही तर ते पण घाबरलेले असतात, कारण त्यांनी सांगितलेलं असतं की सत्या झोपलेला आहे, पण सत्या तात्यासाहेबांच्या गोडाऊनमध्ये मंजूला घेऊन गेलेला असतो ना, मग तो तिथे असतो. तेव्हा आता सत्या आल्यावर म्हणतो काय झालं मौर्या सर, काही झालं का? तेव्हा आता मौर्या सर म्हणतात तुला माहीत नाही का काय झालं, तो कारण मंजू वाघमारे ना किडनॅप झालेले आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो हो केव्हा काय, मला माहिती आहे पण अजून सापडल्या नाही का, मी पण त्यांना शोधायचा प्रयत्न करतो आहे. तेव्हा आता मौर्या सर म्हणतात मला तुझ्याशी बोलायचं आहे, चल पोलीस स्टेशनमध्ये घ्यायला आलो आहे मी तुला, पोलीस स्टेशनमध्ये न्यायला. तेव्हा आता सत्या म्हणतो ठीक आहे मी फ्रेश होऊन येतो आणि मग आपण निघूया. तेव्हा आता मौर्या सर म्हणतात ठीक आहे तू फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी वाट बघतो तुझी. तर आता मोरे सत्या आता पोलीस स्टेशनमध्ये जातो.